रामकृष्ण हरी. Sandip Patil वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये आपचं सर्वांचं स्वागत. आज 3.5 मुहूर्तापैकी मुहूर्त अक्षय तृतीया या मुहूर्तावरती आज आपल्याच गावात ते पॉईंट घेतलेला. माझं असं होतं की मी जास्त ऑनलाईन पाणी दाखवायचं, म्हणजे मोबाईलवरती इकडं तिकडं, पण काही ठिकाणी येऊन रिस्पॉन्स चांगला यायचा, काही ठिकाणी थोडा कमी यायचा. पण आता असं झालं की पाण्याची कमतरता आणि ह्याच्यामध्ये शॉर्टेज यायला लागलं पाण्याची. लाईन शॉर्ट दाखवायला लागल्या, काही ठिकाणी रिस्पॉन्स चांगला येईना. म्हणून मग ह्या 15 ते 20 दिवसात ते बंद केलं आणि आता वेळात वेळ काढून थोडंसं ऑन ग्राउंड पाण्याचे पॉईंट दिलेले आहेत. तर आज सिंगल लाईनवरती एक पॉईंट सक्सेस झालेला आहे. त्यांना जनावरांना पिण्यासाठी पाणी नव्हतं, तर शेतकऱ्यांना सांगितलं होतं की मी त्यांना 1 ते 1.25 इंची पाणी लागेल, पण त्यांचं नशीब थोडंसं चांगलं, एक 2 इंचापर्यंत त्यांनी पाणी लागलेलं आहे. तर इथून पुढं जे पॉईंट होणार आहेत, ज्या एक 2-3 दिवसात एक 10-12 पॉईंट होतील, ते त्याचे जसे व्हिडिओ होतील तसे तुम्हाला शेतकऱ्याचं नाव, गाव, मोबाईल नंबर दिला जाईल. आणि पाणीची शाश्वत म्हणजे काय, आपले पण व्हिडिओ म्हणजे पॉईंट फेल जातात, पण हे नाही की म्हणजे असं की 100% आपला रिझल्ट आहे. काही ठिकाणी थोडीशी नशिबाची साथ पण दिली पाहिजे, त्यातून आम्ही पण प्रयत्न करतो. पण काही ठिकाणी असं व्हायला लागलं की आता ऑनलाईन पॉईंट दिलेले होते, तर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याच नावाचं हे करून प्रचार करून दुसरेच पानाळे तयार व्हायला लागले तिथं. आणि नंतर शेतकऱ्याचा जर बोर फेल गेल्यानंतर किंवा गेल्यानंतर त्यांचे फोन येऊ राहिले की पॉईंट आमचा फेल गेला, असं झालं. पण कसं आहे, जोपर्यंत मला कॉन्टॅक्ट म्हणजे माझ्यासमोर येत नाही तोपर्यंत, कारण तुमच्या गावातले कोण असतील, प्रत्येक ठिकाणी पाणी बघणारे आहेत, सगळे आहेत. पण असं आहे की आपण आमने सामने समोर समोर कसं व्हिडिओ कॉल करतो, शेतकऱ्याला पॉईंट देतो. सेंटर पॉईंट काढल्यानंतर त्याला किती फुटाला पाणी म्हणजे एक अंदाज काढला जातो. परफेक्ट म्हणजे काय एवढं नाही, आणि इथं पाणी चांगल्या प्रकारचं लागेल हे आश्वासन दिल्यानंतर मग तो पॉईंट त्या पॉईंटला गाडी लागल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट पाठवला जातो.
किंवा फोटो, आज गाडी लागणार आहे. कधी कधी मला वेळ नसतो, मी पण जॉबला असतो, त्यामुळे कधी असं असतं की पॉईंटला गाडी लागली, चालू झालं, फक्त ते फोन करतात की एक टार्गेट दिलं असतं की 100 किंवा 90 किंवा असं या या फुटाला पाणी एक पहिला लेअर तुटल, 150 फुटाला दुसरी तुटल, की एकूण लेअर किती ह्या एक अंदाज काढला जातो. आणि याच्यामुळं काय झालं, आता हे जे ऑनलाईन पाणी दाखवत होतो ते आता बंद, म्हणजे कुणाला पॉईंट देत नाही. आणि जरी तुम्हाला कोण आले तर असं असं मी बघतो, असं असं ते त्यांना पॉईंट टाकतो. मी पॉईंट टाकलेला आता बघत नाही. धन्यवाद.
काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ.